नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Priya K Pritam YouTube चॅनलवर. तर आज मी माझ्या नवऱ्याला एक चॅलेंज देणार आहे. चॅलेंज खूप डिफरंट आहे, खूप मजा येणार आहे आणि खूप इंटरेस्टिंग ब्लॉग होणार आहे. तर चॅलेंजला आपण सुरुवात करूया. चॅलेंज असं आहे की Pritam मला बोलतात की मी खूप छान कांदा कापतो तुझ्यापेक्षाही आणि स्पीडमध्ये. मी कसं फटाफट कांदा कापते आणि कसं पण टाकून देते. तर Pritam बोलले तू काय कांदा कापते, तुला व्यवस्थित कांदा सुद्धा कापता येत नाही. तर माझ्या डोक्यामध्ये एक आयडिया आली की चला यांच्यासोबत एक चॅलेंज करू. आणि तुमच्या कमेंट्स पण भरपूर होते की काहीतरी प्रँक कर किंवा चॅलेंज कर. मला कांदा खूप चांगला कापता येतो आणि मी तुम्हाला सांगते डोळे झाकून सुद्धा मी कांदा कापू शकते, पण Pritam नाही कापू शकत, मला एवढं माहिती आहे. ते छान कापतात बट डोळे झाकून नाही कापू शकत. तर आज हे चॅलेंज आहे की डोळे झाकून कोण चांगला कांदा कापतो. आता हे चॅलेंज मी स्टार्ट केले म्हणून Pritamला काय माहित नाहीये. आता बोलते मी, चला चॅलेंज कांदा कापून दाखवा मला, तुम्ही बोलताना खूप भारी येतो. आणि काय म्हणतात ते बघ. प्रीतू, सगळ्यात पहिले तुम्ही हे माईक लावा.
इस खुशी में मॅडम
आज माझं एक vlog चालू आहे.
ब्लॉगिंग चालू आहे वाटतं. अरे सांगायचं आधी डायरेक्ट घेते पागल.
<laughs> माझा एक vlog चालू आहे, त्याच्यामध्ये मला तुम्हाला एक चॅलेंज द्यायचंय. चॅलेंज ते आहे,
तू कोई भी चैलेंज दे तेरे को, तेरे चैलेंज में हराऊंगा, इतना मेरे को पता है.
तुम्ही सांगतात ना मला कांदा खूप भारी कापता येतो,
कांदा कापायचं चॅलेंज आहे, असं असं जिंकल मी घरी.
तसं नाही चॅलेंज.
मग येतो मला हे बाय, मला भारी येतो कांदा, तर मग मी तुझ्यासारखा असं वाकडं तिकडं तिकडं नाही कापत काही पण.
कांदा नुसतं कापून नाही चालणार, तर डोळे झाकून कांदा कापायचा. मला माहिती आहे तुम्हाला खूप भारी कांदा कापता येतो, पण चॅलेंज असं आहे की तुम्हाला डोळे झाकून कांदा कापायचा.
विषयच नाही त्याच्यात. डोळे झाकून लागलं माझ्या हाताला, मग काय करशील, परत रडत बसशील लागलं.
येस, ती तुमची काय बोलतात त्याला, ती तुमची स्किल की तुम्हाला कशा प्रकारे कापायचं आणि कसा अंदाज घेऊन कांदा कापायचा जेणेकरून तुमचा बोट कट होणार नाही.
हे बाय, ऐक ऐक, एक काम करू, तू पण कापायचं माझ्यासोबत, डोळे झाक,
हा हा ठीक आहे ना, सोबत नाही बघा, पहिले तुम्ही कापणार आणि मी टायमर लावणार, तुम्ही किती मिनिटात कापता आणि चांगला कापतात की नाही.
टायमर लावायचा. हे म्हणजे कुठून आयडिया आली?
कांदा कापून घ्यायचंय तुमच्याकडून, म्हटलं चला चॅलेंज पण होऊन जाईल आणि कांदा कापून माझा मसाला पण रेडी होईल.
ब्लॉगच्या नावाखाली काम करून घेते माझ्याकडून. मग बरं चल, पहिले कांदा कापून देतो, नाही तर जेवायला लेट भेटेल मला.
चला आता पटकन आवरा. किती कांदे कापणार, एक की दोन?
मी बरं ठीक आहे, एकच कापतो.
नाही एकच कापा. ते काहीतरी शेविंग वगैरे करा प्रीतू, कसं झालंय चेहरा
Priya, तुम्हाला आहे ना काम करता करता उठून आणलंय. थांब एक मिनिट, मी आहे ना, मला पण व्हिडिओ चालू आहे ना, तर पहिले थोडंसं कॉमिंग वगैरे करू दे, 2च मिनिटात.
काम करता करता म्हणजे झालं का नाही का आता नवरदेव नटतोय की काय?
नवरदेव नटायचा विषयच नाहीये Priya. हे बघ, व्हिडिओ काढतोय ना, तर थोडंसं चांगलं राहावं. सगळ्यांना देवाने तुझ्यासारखी स्किन नाही दिलेली.
कारण मी तेवढी काळजी घेते. तुम्ही विषय काढलेलाच आहे ना, माझं छोटस सिक्रेट शेअर कर.
सिक्रेट आता हे काय मध्ये आलं चॅलेंज सोडून?
म्हणजे तुम्ही व्हिडिओ देण्यासाठी भांग पाडतायत व्यवस्थित आणि मी माझं तयारी नको करू.
हा, मग मग तू सुंदर दिसते Priya.
मला माहितीये सुंदर दिसते,
अरे बापरे.
बट तरी सुद्धा मी माझं स्किन केअर पहिले करून घेते.
चल आता लवकर चल, चल.
बापरे, चॅलेंज सोडून तू सगळं मेकअपच मागे लागले आता.
चॅलेंज किती पण मजेशीर असलं ना तरी मला डल स्किन चालत नाही. त्यासाठी मी वापरते हिमालयाचं ब्राईटनिंग व्हिटॅमिन सी सिरम, कारण यामध्ये आहे 10x niacinamide आणि 5x vitamin C आणि ऑरेंजची पॉवर, ज्यामुळे स्किन ब्राईटनिंग होते, डलनेस कमी होते आणि इव्हन टोन ग्लो मिळतो. तर आता हे मी यूज कसं करते? हे मी रोज 2 ते 3 ड्रॉप घेते, फेस आणि नेकवर सर्क्युलर मोशन मध्ये मस्त मसाज करते. याचा लाईट वेट फॉर्म्युला त्वरित ऍब्झॉर्ब होतो आणि स्किन इन्स्टंटली फ्रेश आणि ग्लोईंग आणि हायड्रेट वाटते. आणि खरं सांगते, याचा रिझल्ट एवढा इम्प्रेसिव्ह आहे ना, फक्त 3 दिवसामध्ये विजिबल ब्राईटर आणि रेडियंट स्किन दिसते. हे सिरम Amazon, Flipkart, Nykaa आणि ऑफिशियल हिमालयाच्या वेबसाईटवर सुद्धा अवेलेबल आहे, प्लस ऍपवर सुद्धा.
आणि लिंक डिस्क्रिप्शन मध्ये पण दिलेली आहे.
फक्त सिरमच लावते मग?
फेस वॉश केला, सिरम लावलं, मॉइश्चरायझर लावलं आणि सनस्क्रीन सुद्धा लावली. मी पूर्ण स्किन रुटीन फॉलो करते.
झालं?
मग झालं.
मग आता करायचं नाही चॅलेंज?
चॅलेंज आहे ना बाबा.
तू चॅलेंज सोडून रिकाम्या कामातच लागून गेली एकदम.
नाही नाही, चला चला, कांदा रेडी आहे, एक तुमच्यासाठी एक माझ्यासाठी.
लाईट घेऊन ठेवलाय मी, कारण प्रियाला थोडस लाईट जास्ती लागतात म्हणून.
कापू कापू.
ए थांब, असं नाही, पट्टी बांधायची डोळ्याला ना.
You very chalak bro. Chalak bro, chalak.
तू तर मला बोलली पट्टी बांधून.
पट्टी बांधायची पहिले तुम्ही का मी?
पहिले दोघं पण एक साथच करू.
तसं नाही करायचं.
मग अगं दोघं एक साथ करू ना.
ठीक आहे, चालेल.
हा. कारण टायमिंगचं ते डायरेक्ट समजेल ना कापताना.
तुम्हाला कोणता चाकू पाहिजे मग दोन्हीपैकी?
दाखव, ठेव. कडब कडब बो असे.
आई.
हा पहा, हे जिंकल.
तो माझा आहे.
अरे बापरे, म्हणजे मी माझ्यासाठी केलं का तुझ्यासाठी केलं ते?
ते तुम्ही काय पण करतील, माझा आहे तो चाकू.
हे? चांगली गंमत आहे तुझी.
तुम्ही ब्ल्यू बोलतील म्हणून मी तुम्हाला विचारलं होतं.
सुरुवातीपासूनच चिटिंग चालू केली.
चिटिंग थोडी आहे मग. एक काम करू, थांबा.
मग मी सिलेक्ट केला ना.
चिटिंग नाहीये. मग पहिले तुम्ही कापा, मग मी नंतर कापन, झाला विषय. मग तुम्हाला पण तो चाकू पाहिजे तर.
पण तुला का नंतर कापायचंय?
मग तुम्ही, मी कापते पहिले, चालेल?
बरं ठीक आहे, तसं करू.
रेडी रेडी, पक्का?
हो हो, तसंच.
चला, बांधा डोळ्याला माझ्या.
चालेल हा.
ए, कोणाचे वाले कोण?
चला. सो तू पहिले तू आहे.
ए, कोणाचे वाले कोण?
चला. सो तू पहिले तू आहे.
मी आहे का पहिले?
हा, तूच बोलली ना मी पहिले करते.
बांधू का मी?
हा चला, आता बघू द्या.
तुम्ही बांधता का मी बांधू?
कोको.
बांधू का?
तूच बांध, चिटिंग नाही करायची हं?
मी काहीच चिटिंग करणार नाही.
किती बोट आहे सांग.
काहीच नाही, मला दिसतच नाही तर मी कशाला बोट सांगू तुम्हाला?
खोटा बोलते. बरं ठीक आहे, बघ इथं चाकू आहे.
हा चाकू ना? नाही, हा माझा आहे.
हा.
नको बाबा, तो दुसरा चाकू.
ए, हाताला नाही लागणार Priya, नाही तर कॅन्सल कर बाई.
ते तू हा. नाही नाही.
अय पोरी अय.
थांब थांब थांब, एक मिनिट, मला आहे ना थोडं बॅक जाऊ दे. हा, म्हणजे तू पूर्ण येशील, राईट.
प्रीतू, एक काम करा, दुसरा चाकू द्या बरं. चल राहू दे, चला नाही.
<laughs> हळू बर का Priya, Priya हळू. बापरे बापरे बापरे, मला तर लय भीती वाटू राहिली आता.
मला तुमचं टेन्शन आलंय, मला माझं नाही.
मला मग तुझं टेन्शन आलंय. हाताला नको, हळूहळू काप, काहीच नाही, काही टेन्शन नाही. टायमर लावलेला आहे मी, बघू कोण जिंकतं आता. कोणी हे घरी ट्राय करू नका.
प्लीज.
Priya एक्सपर्ट आहे, त्यामुळे Priya करते आणि मी थोडंसं त्याच्याहून जास्ती एक्सपर्ट आहे म्हणून मी करणार आहे. पण प्लीज कोणी हे घरी डायरेक्ट ट्राय करू नका. हे फक्त जस्ट फॉर फन चालू आहे. तिला खालून दिसतंय थोडंसं.
नाही, तुमची शपथ, साईबाबाची शपथ.
बापरे, अरे बापरे, आता कांदा कापण्यासाठी बाबांना का बरं आणते मध्ये?
तुम्ही खोटं बोलता ना, मग मला खोटं मी बोलते असं.
मी फक्त एवढंच बोललो, अरे बापरे. आई शपथ, लय खत्री कापलं Priya. तुला दिसत नाही ना खरंच?
नाही हो, तुमची शपथ.
परत शपथ घेतली बाई माझी. काय कळना मला, काय कांदा कापण्याच्या नादात मलाच कापून टाकते काय?
नाही हो प्रीतू, मी खरं खरं सांगते, मला काहीच दिसत नाही. वाटलं तुम्ही वर मुंडी करू का खाली करू?
नको नको, जाऊ दे, नको नको, हळूहळू तू लक्ष दे कांद्याकडे बाई, मला टेन्शन झालं.
झालं का बारीक? झालं का बारीक?
हो झालं बारीक. किती वेळ लागतो? बापरे बापरे बापरे, हळू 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 Priya.
अहो माझ्या डोळ्यात जेव्हा पाणी येतं ना प्रीतू, तेव्हा मी डोळे बंद करते असे आणि मग कांदा कापते, म्हणजे मला ती प्रॅक्टिस आहे.
म्हणून तुला ती प्रॅक्टिस झाली, म्हणून तू ते चॅलेंज घेतलं काय?
तसं नाहीये, पण थोडे थोडे डोळे उघडते ना, एवढं थोडी हे.
माझी हालत खराब आहे मग आता. माझी आजी सांगायची की कांदा कापताना ना कांद्याचं ते पहिलं आपण डोकं कापतो ना, ते खिशात ठेवायचं किंवा का जवळ ठेवायचं, मग का डोळ्याला पाणी नाही येत असं.
हा का?
काय माहित, पण मी आजपर्यंत करून नाही पाहिलं तसं, करून पाहावं लागेल आज. बापरे बापरे, तुलाच बारीक केलं Priya. ओ my God, बापरे, जबरदस्त जबरदस्त जबरदस्त.
तुमच्या डोळ्यात पाणी नाही येते ना?
मला काहीच नाही होतंय.
चष्मा घातलाय ना?
हो, मला कांद्याचं कधीच पाणी येत नाही डोळ्यात.
हा, कधी येत नाही.
खरंच
काही पण नका बोलू, सगळ्यांच्या पाणी येतं डोळ्यात.
खरं सांगतोय Priya.
झाला का बारीक?
झाला बाई एकदाचा.
चला झाला, खोलू का?
ये मैं क्या देख रहा हूँ, ये कौन है?
बघा कांदा हा माझा आहे. किती बारीक, एवढं बारीक नाही झाला बट पण मग ठीक आहे ना.
बापरे, अरे खूप भारी कापला, मला नाही वाटत माझ्याकडून असं होईल.
चला तुम्ही कापून दाखवा, कापून दाखवा तुम्ही.
सिरियसली सांगतोय मी.
जर बरोबर
काही त्याच्यात कन्सेशन मिळेल का, म्हणजे थोडस काही एक डोळा उघडून?
नाही, तुम्हाला काहीच कन्सेशन नाही मिळणार. दुसरी गोष्ट, विषय असा आहे की मला किती टाइम लागला?
कोको रडतोय, थांब थांब, मी कोकोला पाहतो, थांब.
झाला कोकोचा बहाणा.
बाई खरंच रडतोय माझा पोरगा, थांब.
मला भूक लागली प्रीतू, पटापट करा.
लगेच लगेच, एक मिनिट.
आणि दुसरी गोष्ट असं आहे, मला किती चुप गपचूप कापा.
मग त्या कांद्यात घे करून मी हारलो असं म्हणू का? मी कधीच हारत नाही, लक्षात ठेव.
टायमर टायमर किती टाइम लागला मला?
लावतो ना मी, लावतो ना. चला आता मी पण बांधून घेतोय आणि चिटिंग मी करणार नाही Priya सारखी तशी.
मी काय चिटिंग केली?
सगळ्यांना दिसलं ती चिटिंग तुझी.
काय चिटिंग केली मी?
एवढं फास्ट कोणी कापतं का बांधल्यावर?
ऐ, नीट बांधायचं. इकडे इकडे या. लाडत नाही ते, इकडे या. इकडे या लवकर प्रीतू, नाटक नाही करायचं हा तसं.
अगं, याच्यात आहे ना, तुझा यामध्ये आहे ना तुझा सुगंध पसरलाय या पट्टीमध्ये.
इकडे या बोलली ना मी. इकडे या, इकडे या.
मी त्याच्यातच मोहून गेलोय.
नाक मोकळं आहे तुमचं.
अरे मग नाकाने थोडी बघणार आहे मी.
चला चला हा, चला बस.
डोळे इथे आहे माझे, नाकाचं काय संबंध आला?
चला प्रीतू पटकन हा, मला भूक लागली, टाइमपास करू नका.
अगं मला श्वास तर घेऊ दे.
चला कापा चला.
सुरी कुठे आहे?
चिटिंग नाही करायची हा, तुम्हाला आधीच सांगते मी.
नाही नाही, अगं ऐकून घे, मी सुरी बघतोय फक्त. हा दिसली. कांदा कुठे आहे? जय बजरंग बली. रेडी स्टेडी पो. हे बा आता किती जोरात मी आणि कांदा दोघं पण आलो पाहिजे.
रेडी रेडी, येत आहे दोघं, चला.
हा रेडी.
हळू प्रीतो, बोट सारा मागे ठेवा, नाही तर सगळं माझ्यावरच येईन तुमचं बोट कापल्यावर की बाईनी काय चॅलेंज ठेवलं आणि.
बोट मागे ठेवू मग ते धरू. अगं पण बोट जर मागे ठेवले तर धरू कसं कांदा? असा असं आई.
हा चला कापा. बापरे, अर्धा काम कांदा तर वेस्ट चाललाय डायरेक्ट.
ओ था था. अरे <laughs> Priya, आई त्याचं अर्धच डोकं गेलं. खरंच तू हारली.
अर्धच डोकं.
ए तू हारली म्हणतो, तू ग्रेट आहे Priya.
तसं बोलून चालणार नाहीये हा. हा व्यवस्थित कापलं चला, जास्त वेस्ट नाही गेलं.
पाहू तर ते.
टाइम पण चालू आहे हा. मी किती टायमात केलं आणि तुम्ही किती टायमात ते पण होणार आहे.
चिटिंग नको करू, तुला खूप जास्त.
जरी तुम्ही चांगला कापला ना कांदा समजा एक्झाम्पल, तरी टायमावर पण डिपेंड करतो. सो तो लक्षात ठेवा.
अगे अर्धे अर्धेच कापले जात.
<laughs>
हा रेडी का आता?
येस रेडी, चलो.
तर पाय.
ओ साल कोण काढन? साल तर काढा मग.
साल पण काढायचंय.
बापरे, अर्धा कांदा तर वेस्टच चाललाय.
हे बाबूराव का स्टाईल आहे.
ठीक आहे चला साल.
ती माझी मर्जी ना, मी कसं कापतोय ते.
बर बर बर, चलो. नाही वेस्ट पण नाही झालं पाहिजे आपलं काही. माझ्यासारखंच कापताय तुम्ही पण.
मग आता त्याच्यात काय असं तू लिहिलेलं होतं कुठं की तसं नाही कापायचं म्हणून?
बापरे, नाही माझ्यासारखं नाही.
तर
हा, अरे वा, अरे वा, अरे वा.
अरे आपण का स्टाईल
तुम्ही काय हॉटेलमध्ये कामाला होते काय प्रीतू? बापरे, इतकं स्पीड नाही
<laughs> येडे का ग तू?
दिसत नाही ना. बस नका, एकाच बाजूला कापणार आहे आता.
झालं, मला अजून जाड लागतंय आता. जिंकलो.
जिंकलं काय आडवं कोण कापणार? अरे
जिंकलो. कापायची एक मिनिट.
जिंकलोच बिंकलोच काय नाही, बारीक कापायचंय.
मला एक सांग, तू चॅलेंज फक्त लावलं होतं डोळे झाकून कांदा कापून दाखवायचा.
बारीक बारीक बोललेली मी.
ऐक <laughs> ऐक ऐक, गिफ्ट विफ्टचा काही विषय नव्हता.
आता नाही चालणार, आता नाही चालणार. ठेवा ठेवा ठेवा, चला चला, हारले तुम्ही. आता मला काय गिफ्ट देणार तुम्ही? मला काय गिफ्ट देणार ते विषय सोडा पुढचा.
तू काय ठेवलं का?
नाही नाही नाही, काय ठेवलं म्हणजे?
तू काही ठेवलं का गिफ्टचं? काही गिफ्टचं तू काही ठेवलंच नाही.
मग चॅलेंज कशाला बोलतात?
मग ते तू काय सांगितलं का, चला जो जिंकल त्याला आणि जो हारल त्याला असं?
चला आता अंडा पनीर भुर्जी बनवून द्या मला.
मला नाही जमत पनीर भुर्जी.
पनिशमेंट येते तुम्हाला.
मी पाहिजे तर पनीर भुर्जी तुला खाऊ घालू शकतो.
कशी
तू बनवलं की मग मी तुला असं.
म्हणजे मला हात नाही का खायला?
आता चॅलेंज हारलोय माणूस तर काही पण करेल. तुम सिर्फ बोलो जहापना, तुमको क्या चाहिए.
नेक्स्ट ब्लॉग मध्ये सांगा यांना पनिशमेंट काय द्यायची, कारण की मी जिंकलेले. माझा कांदा बघू शकता किती बारीक आहे आणि प्रीतमने असा कांदा कापलाय.
बापरे, एक मिनिट ऐक ऐक, तू एक मिनिट ऐक, तू रूल सांगितले होते का की बारीकच कापायचा आहे?
आता सांगते ना.
नाही आता कशी असं मग. अरे अरे मारलं त्यांनी, त्यांनी मारलं. मार्ग त्याला, कॅक्टसला मार्ग.
ओ माझी सोनू, माझा राजा, कोणाचे बाल सुंदर बाळ कोणाचं?
कोणाचे बाले, कोणाचे बाले.
अरे बापले, माझ्या राजाचे बघा चेहऱ्यावर मच्छर चावले. ओ माझा राजा, चल चल चल, घेते हा, घेते तुला घेते.
घे घे त्याला घे.
कांदा कापून झालाय.
हे बघ पहिले मला मला पूर्ण बोलूनच देत नाही.
सगळ्यात पहिले मी माझ्या पनीर भुर्जी करणार आहे. हे बघा मी टोमॅटो कापलाय, भुर्जी क्रश केली आहे.
बापरे, मला बोलूनच देत नाही, हारली तर. ऐक, मला तू चॅलेंज द्यायच्या अगोदर बोलली होती का की बारीक कांदा कापा म्हणून? तू नाही, तू फक्त बोलली कांदा कापून दाखवा.
बोललेली ब्लॉग मध्ये पण आहे, बारीक कांदा कापून दाखवायचा आहे.
हो, उद्या ब्लॉग बघ तेव्हा सांग. तू फक्त नाही, तू फक्त असं थोडी, तू फक्त एवढंच बोलली की कांदा कापून दाखवायचा.
म्हणजे तुम्ही क्लिप डिलीट करून टाकतील, मग मी काय करू?
मी कांदा कापून दाखवला, तो बारीक जाड त्याचा काही संबंध नाही. मी नुसतं एक चाप पण मारला असता तरी मी जिंकलो असतो.
विषय तसा नाहीये. तुम्ही आता पनिशमेंट घेण्यासाठी तयार राहा.
काय पनिशमेंट आहे?
पनिशमेंट ब्लॉग मध्ये मला सांगतील.
बरं, चांगली कमिटमेंट, चांगली पनिशमेंट सांगा जी मला पण फायद्याची राहील. तिचं एक तिचंच नका पाहू फक्त.
हा, पनिशमेंट भेटणार काही ना काही, कारण की मी चांगला कांदा कापलाय, टाइमात पण मी योग्य टाइमात केले मला असं वाटतंय. तर प्रीतम हरले, त्यांनी उभा कांदा कापला, आडवा कांदा कापला, म्हणजे बारीक कापला नाहीये. मी पण एवढा बारीक नाही, बट बेटर आहे.
हे बघ, तुला एक सांगू का, तुला कॉम्पिटिशन खेळता येत नाही.
शांत बसा, तुम्हालाच नाही खेळ.
तुला येत नाही कारण तू प्रत्येक चॅलेंज हारते आणि म्हणून तू चिटिंग केली, लक्षात घे.
काय चिटिंग केली?
तू चिटिंग केली, तू बघून कांदा कापलाय.
काय चिटिंग केली? जा, मला नाही खेळायचं,
जर नाही खेळायचं म्हणजे चॅलेंज तूच लावती, तू चॅलेंज लावती,
मला नाही खेळायचं चॅलेंज, चॅलेंज मला नाही खेळायचं, जा. मग तुम्ही बोलता तू बघितलं, असं कसं काय बोलू शकता तुम्ही?
मग तू चिटिंग केली.
मी शपथ घातलेली गेली का सगळी वाया?
तू दोन वेळा शपथी घेतला, मला तिथेच डाऊट झाला. एक शपथ घालायला आणि एक शपथ सोडवायला.
जाऊ दे, तुम्हाला खोटं वाटतं तर ठीक आहे, काही हरकत नाही. पण मी कांदा कापलाय बारीक आणि विषय संपलाय.
तर आता कापते तू कांदा.
तुमचा येतो, माझा नाही.
नाही नाही नाही, मी तुला पाहिजे तर मदत करतो भुर्जी बनवायला. हे काय, हे बघ, हे घे, हे घे.
काहीच करू नका तुम्ही, जा. राहू दे, मी सगळं रेडी केलंय ते.
अगं करतो ना मी मदत, हे बघ ना, धर. हा हे बघ, इथं आणून दिलं मी. कर मस्त. तव्यावर काही ठेवून देऊ का कढई वगैरे?
काहीच नका करू.
थोडस थोडस.
मला जाम भूक लागली आहे, तर मी पनीर भुर्जी बनवते. तर हे बघा, मी कांदा टोमॅटो घेतलाय, कांदा कापलाय, टोमॅटो घेतलाय, भुर्जी अशी क्रश केली आहे आणि मिरची, हिरवी मिरची संपली आणि कोथिंबीर पण संपली आहे.
अरे काय धावड्याची होणार आहे मग ते आता.
मी खाणार, तुम्ही थोडी खाणार आहे.
मी नाही खाणार आहे, पण मला वाईट वाटतं ना पनीरला असं कुर्बान केलंय तू बिनकामाचं.
नाही, मी खाणार ते, हे मी खाणार.
मला माझं फ्राय करून दे.
हा, तुम्हाला फक्त तुमचं डाएट चालू आहे
Yes, that's why.
त्यामुळे. चला, आज मी तूप टाकून बनवणार आहे.
शी, काही पण.
शी बोलतात का त्याला?
I mean तूप टाकून कसं लागेल ती भुर्जी?
किती छान लागेल माहिती आहे का तुम्हाला? वरून टाकन तूप, आता नाही.
ठीक आहे. कोकडी कोकडी, तू खाली आली परत. तुमको चकडू तुमको चकडू तू. लाईट बंद करतो मी. तुमको चकडू
बघा मी किती मस्त पनीर भुर्जी खाऊ शकता प्रीतू तुम्ही माझ्यासोबत.
नाही ग, मला मसाले आणि तेल सगळं बंद केलंय मी.
हे मी किती जास्त घेतलं हो. थांबा, आता ना मी याच्यावरती ना वरून तूप टाकणार आहे प्रीतू. पहिल्यांदा असं ट्राय करणार, भारी लागतं.
काही पण करते तू प्रिया,
जसं आपण नाही का कधी कधी पावभाजीवर बघा कसं तूप घेतो,
काही पण बोलती, भारी लागतं. मला नाही आवडत ते चांगलं. पनीरवर कोण तूप खातं का?
काय नाही होत, छान लागल. मी पहिल्यांदा टेस्ट करते, मला माहित नाही. वन स्पून एका साईडलाच टाकते वाटलं नाही, जाऊ दे. वाव,
स्वतःच वाव म्हणते बिनकामाचं.
काय छान लागणार. आता मी हे खाते, नाही पाडणार.
जर उष्ट पाडलं तर लक्षात ठेव मग.
चला टेस्ट करू का तुमच्या समोर?
माझ्यासमोर कशाला करते टेस्ट?
नको, चलो.
जाम भारी.